हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर दिवाळी विशेष मक्याच्या पोह्यांचा चिवडा म्हणजेच कॉर्नफ्लेक्सचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा चिवडा एवढा कुरकुरीत खमंग बनतो की तुम्ही या चिवड्याच्या प्रेमातच पडाल. चला तर मग बघूया ही कॉर्नफ्लेक्सच्या चिवड्याची रेसिपी मी कशी बनवली आहे. याच्यासाठी मी एक मोठा बाउल भरून कॉर्नफ्लेक्स घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा छोटा शेव घेतलेले आहे आणि मग सेम बाउलच्या हिशोबाने शेंगदाणे, काजू, बदाम असं घेतलेलं आहे. फ्लेवर देण्यासाठी मीठ, लाल तिखट, जिरा, साखर, बडीशेप, जिरे, धने, चाट मसाला असं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला फ्लेवरसाठी मसाला बनवायचा आहे. एक बारकं टोप घ्यायचं आणि त्याच्यावर आपण गॅस चालू करून ठेवून द्यायचं. मग त्याच्यामध्ये बडीशेप, जिरे, धने एकदम मीडियम फ्लेमवर छानपैकी परतून घ्यायचे आहेत. मसाल्यातला फ्लेवर असा सुटायला पाहिजे म्हणून आपण परतून घेत आहोत. मग हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि थंड झालं की वाटून घेणार आहोत. फ्रेशली आपण जे वाटतो धना, जिरा आणि बडीशेप, त्याचा इतका छान फ्लेवर येतो का त्याची कंपॅरिझन होऊच शकत नाही. मग कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लेक्स म्हणजेच मक्याचे पोहे घालून छानपैकी तळून घ्यायचे आहे. मक्याचे पोहे छान तळून झाले की मग आपण त्याच सेम तेलामध्ये क्रमे शेंगदाणे, काजू, बदाम, कढीपत्ता हे सगळं छानपैकी परतून म्हणजे तळून घेणार आहोत. जोपर्यंत ते कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि तळून झालं की झाऱ्यावर काढून त्यातलं एक्सेस तेल हे नक्की नितळून घ्यायचं आहे. जर तुम्ही एक्सेस तेल नितळवलं नाहीत तर हा चिवडा असा तेलकट बनू शकतो, म्हणून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आणि झाऱ्यावर त्याचं एक्सेस तेल नितळून घ्यायचं.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name, Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break. Mm-hmm. Concrete warm under my bare feet. Crowds moving like a heartbeat. Skipping stones in city streams we find.
अशा प्रकारे आपलं सगळं साहित्य छान कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेलं आहे. शेवटला मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे कुरकुरीत होईपर्यंत तळायला. तुम्हाला नको असेल तर स्किपही करू शकता. आता ज्याच्यामध्ये आपण खडे मसाले म्हणजे धने जिरे घातले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यातच थोडंसं मीठ आणि साखर घालून मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोड्याशा डाळ्याही मी घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आता जो मसाला बनवलेला आहे तो घालून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे मी काश्मीरी चिली पावडर घेतलेला आहे. ते जास्त तिखट नसतं पण त्याचा रंग खूप छान येतो, ते घालायचं. आणि तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा. आधी ओतताना माझ्याकडून जास्त पडला, मी लगेच पुन्हा त्याच्यात ट्रान्सफर केला. इतका जास्त घालायचा नाही, थोडासाच घालायचा, नाहीतर आपण एवढे मसाले बनवलेत त्याचा फ्लेवर नाही येता, नुसता चाट मसाल्याचाच येईल. आणि मग छानपैकी मिक्स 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 करून घ्यायचं आणि मग त्याच्यावर शेव घालायची, ती पण छान मिक्स करायची. आणि आपला हा झटपट बनणारा मक्याच्या पोह्यांचाच म्हणजेच कॉर्नफ्लेक्सचा चिवडा बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिवाळी विशेष मी अशा अनेक नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्या पाहायला विसरू नका. आणि मी गॅरंटी देते की हा चिवडा अप्रतिम बनतो की तुम्ही तुमच्या घरातल्यांना थांबवू शकत नाही, हा लगेचच संपतो. मी बनवल्याबरोबर आमचा चिंटुकला लगेचच खायला आला, इतका अप्रतिम बनतो की तुम्ही नक्की ट्राय करा.